ऐक ना, थोडं बोलायचंय तुझ्याशी. खरं तर ना एक प्रॉब्लेम झालाय आणि तो काय साधा सुद्धा प्रॉब्लेम नाहीये. ॲक्च्युअल ना तो एक फुल टाइम प्रॉब्लेम आहे. खरं तर तुला ही गोष्ट सांगण्याचा मी खूप दिवस प्रयत्न करत होतो, पण काय करू, सांगताच येत नव्हती. सारखी भीती वाटायची. पण जाऊ दे, आज तुला सांगायचं ठरवलंय मी. हो, आज मी तुला सांगणार. नाही, टेन्शन घेऊ नको, सिरियस असं नाहीये काय. मी प्रेमात पडलोय तुझ्या. माझं तुझ्यावर अगदी जीवापाड प्रेम आहे. तुला खरं सांगायचं झालं ना तर आधी माझे आयुष्य खूप सिंपल होतं. भूक लागली की जेवण, झोप आली की झोप, पैसे नसले की शांतता. पण आता पण आता काय झालंय माहितीये का? भूक लागली ना तरी विचार येतो, तू जेवली असशील का? असेल जेवली, विचारू का? झोप यायच्या आधी तुझा गुड नाईटचा मेसेज आला का ते पहिलं चेक करणं is compulsory. आणि पैसे ते तर तुझ्या चॉकलेट घेण्यातच संपतात. आणि मला काय त्याचं वाईट वाटत नाही. पूर्वी मोबाईलची बॅटरी दोन दोन दिवस चालायची, आता दोन तास, ऍक्च्युअल कधी कधी दीड तास सुद्धा. हा, कारण दर पाच मिनिटांनी मी फोन उघडतो, बघूया ऑनलाईन आहे का, नसेल तर मन म्हणतं ठीक आहे, बिझी असेल. प्रत्येक वेळी तू मेसेज करशील आणि तेव्हा ते अवेलेबल असेल असं नाहीये. पण ब्रेन म्हणतो ती तुला इग्नोर करते, पण तसं नसतं. तू नाहीयेस तशी, मला माहिती आहे. तुझं एक ह आलं ना जरी तरी माझा अर्धा दिवस खराब होतो. हो आलं तर आनंद, ओके आलं तर टेन्शन, आणि सीन करून जर रिप्लाय नाही आला तर माझ्या मनात कोर्ट कचेरीच चालू होते. अगं हसतेस काय, खरं आहे. खूप टेन्शन येतं. मी जेव्हा मित्रांना भेटतो ना तेव्हा माझे मित्र म्हणतात, ए वेडा झालायस तू. मी म्हणतो नाही रे, मी प्रेमात आहे. तुम्ही जेव्हा प्रेमात पडाल ना तेव्हा तुम्हाला कळेल प्रेमाची खरी ताकद. अगं तसं बघितलंस ना तर दोन्ही एकसारखंच असतं, फक्त एकात कविता सुचतात आणि दुसऱ्यात डॉक्टर सुई टोचतात. आणि सर्वात मोठी अडचण माहितीये का काय आहे?
हो हो सांगतो सांगतो. मी तुझ्याशी कितीही नॉर्मल वागायचं ठरवलं ना, कूल, मॅच्युअर, जेंटलमॅन, हे मी ठरवतो, पण जेव्हा तू समोर येतेस ना तेव्हा माझ्या मेंदूचा वायफाय डिस्कनेक्ट होतो. हा, तू म्हणजे ते हे ते हे हवामान छान आहे आज. पण एक सांगू, हे सगळं असूनही हे कन्फ्युजन, हे टेन्शन, हे ओव्हर थिंकिंग असू दे असू दे, काही प्रॉब्लेम नाहीये, खरंच काही प्रॉब्लेम नाही, ट्रस्ट मी, सगळं चालेल. कारण दिवसाच्या शेवटी तुझी ती एक छोटीशी स्माईल आणि माझ्या सगळ्या प्रॉब्लेम्सवरचं सोल्युशन माझ्या सगळ्या प्रॉब्लेम्सना ना दूर फेकतं. आणि म्हणून आहे मी थोडासा वियर्ड, थोडासा इमोशनल, थोडासा स्टुपिड, पण जसा आहे ना तसा जेन्युअन आहे. आणि खरं सांगायचं झालं तर तुझं आहे. आणि जर तू विचारशील तू माझ्यावर का प्रेम करतोस एवढं, तर आन्सर सिंपल आहे, कारण तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझ्या बोरिंग आयुष्यात एक ब्लॉकबस्टर आलंय. माझं आयुष्य अगदी ब्लॉकबस्टर झालंय. शेवटी एवढंच म्हणतो, लव्ह you.